गळ्यात माळ घालायची आहे, परंतु ती माळ कुठली असावी? आम्ही तर मांसाहार करतो किंवा एखादं व्यसन करतो, मग तुळशीची माळ अशा वेळेस घालता येत. मित्रांनो, तसं पाहिलं गेलं तर कुठलीच माळ व्यसन करणाऱ्या व्यक्तीसाठी घातली जात नाही किंवा दिली जात नाही. परंतु अशा काही गोष्टी आहेत की ज्यांच्यावरती काही माळ जी आहेत त्या आपण गळ्यात धारण करू शकतो. ती म्हणजे कोणती? स्फटिकाची माळ आपण कायमस्वरूपी आपल्या शरीराला शीतलता प्राप्त व्हावी म्हणून धारण करू शकतो. पवळ्याची माळ ती देखील आपल्या शरीराला शीतलता प्राप्त व्हावी म्हणून धारण करू शकतो. जर मांसाहार नाही करत आहे तुम्ही किंवा व्यसनापासून देखील दूर आहे तर आपण रुद्राक्षाची माळ देखील रोज नित्यकर्मात धारण करू शकतो. परंतु माता भगवतीची कवड्याची माळ ही फक्त सेवा आणि पूजेच्या वेळेसच घातली पाहिजे. का? तर या आदिमाया आदिशक्तीला सोवळ्यातली पूजा व पावित्र्य पाळल्यानंतरच ही माळ धारण करता येते. गुरुदीक्षा घेतल्यानंतरच ही माळ धारण करता येते. तुळजापूर या क्षेत्री गेल्यानंतरच माता भगवतीच्या गादीला तिथल्या पुजाऱ्यांकडून ही माळ लावल्यानंतरच ती माळ घालता येते. अशी आगळ्या वेगळी माळेंची परंपरा आज मी तुम्हाला सांगितली आहे. आणि तुळशीची कंठी घालणाऱ्या माणसाने असत्य बोलू नये, सत्यवचनाने वागावं व व्यसनापासून कायम दूर राहायचं. ओम काली जय भवानी.